हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही, आता गुड आफ्टरनून झाली असेल. ते म्हणता ना, अस्मिता ताई काय दाखवताय तुम्ही ही? हो का, काय झाले या? पाणी आणताना काल हंडा पडला, हंडा चेंबाटला, नळ पण फुटला त्यांचा. आम्ही त्यांच्यातनं पाणी आणतो आणि अंगठा पण फुटला. सगळं कामच ओके झालं. अंगठ्याला बी लागलं, बांधलाय बा. काल 12-1 वाजता तरी लागलं. परत मग ही 4 वाजता आले, आम्ही दवाखान्यात गेलो. आप्पा तर दुसरीकडे गेलं तर हा. आणि आप्पांनी आता आलेत आप्पा. छान असं गरम गरम भजीपाव, वडापाव. हो का, ही वडा, ही पाव आणि तिकडं भजीपाव. आईला आवडतात भजीपाव, मला आवडतात वडापाव. शुभ्राने सगळी भजी आणली पळून. शुभ्राला अजून आंघोळ घालायची, कपडे धुवायचे राहिले. तर आता वाजल्यात 12 वाजून 15 मिनटं झाल्यात. आणि मस्त असा हो का भात केलता, जेवायचं चाललंय. भात केलता. आईंचं होस तर म्हणलं 2-3 घास खाऊन घ्यावं, थोडं खाल्लं. आणि मग आता व्हिडिओ. बाळ खाली नाही लुळू, तू हुशार बाळ आहे ना, हाय ना तू हुशार बाळ?
चल ये जेवायला.
तो जेवाय आजी आपाने तू आपाला खायला सांगितलेलं आणलं का नाही? पाव आणलं, भजी आणली, वडे आणले, सगळं गोळा करते ती आणि देती खाली सांडती.
बस खाली, खाली बस, खाली बस.
झाडून काढलंय तसं पण खाली सांडलेलं हो का सगळं घेतलं. नको बाबू, दे. बस का. आणि आजीन काय खायचं? मस्त भजी आणल्यात, गरम गरम भजी, गरम गरम पाव, वडे. काम वगैरे सगळं आवरून झालं. तर असू द्या, म्हणलं काढावं छान असा छोटासा व्हिडिओ छानपैकी. तर बाय बाय. घेतो आता वडापाव खाऊन गरम गरम. काजडला गेलते, तिकडून दुसरीकडे कुठेतरी बापू आणि आप्पा दोघं जण फिरायला गेलते. आधी काल सकाळ सकाळ 8:30 वाजता काजडला गेले, तिथून फिरायला गेले, संध्याकाळी तिथेच होते, सकाळी उठून आले आणि मग इकडं आले. थांब आता. हाय, नमस्कार. चला आता लाईट बंद, थांबा बा, लाईट बंद करू. लाईट बंद केली. शुभ्राची आंघोळ गन पावडर झाली. आता तेल लावून डोकं विचरायचे. पण त्याच्या आधी म्हणलं आईचं काय चाललंय. आई तर आज 11 वाजता जेवायला लागले थोका. इतक्या लवकर?
आता 11 वाजले.
11 वाजले. रोज 12 वाजता जेवते, 12 12:30. घ्यायचं कवा तरी जेवण होय. भांडी ही घासून धुवून ठेवाय, तशी भांडी घासून धुवून ठेवले. ते शेंगदाण्याचं कूट डबावर वाटून ठेवले, कारण की 2 दिवस झालं. भरू नको बाळा हात, खाऊ दे तिला, दे साईडला काढून. ती कशाची भाजी केली बाय आपण?
राजम्याची.
छान अशी राजम्याची भाजी केली, मस्त झाली आहे.
ती चाललंय शुभ्राचं आता खायचं. आजी ना ती दोघी खात्यात. तेल पण तोपर्यंत गरम होते, तोपर्यंत तुम्हाला दाखवते भाजी. आवरून आज आपलं सगळं झालं. सगळं झालं म्हणजे काम सगळं आवरून झालं. कढई, तवा, हो का असं मस्तपैकी दूध तापून, झाडून, भांडी, पसारा सगळं चकाचक आवरून झालं. आंघोळ, फक्त आता राहिलेत कपडे. कपडे पण थोडीच आहेत, थोडी म्हणजे सारखं सारखं रोज असते शर्ट पॅन्ट असं, पण आज नाही. आज जी मुसकी कपडे असतात तीच आहेत, तेवढी धुवून टाकायची. शुभ्रा नको माव तशी करू, दोन्ही हाताने का तिला दुसऱ्या भांड्यात द्यावं. हो कुकू आलाय तो बघ की पलीकड. खा. सगळ्यात भारी लागते राजम्याची भाजी. कुत्रं आलतं त्याच्यामुळं बंद केला. कुत्र्याला घाबरती लगी फ्रॉकला हात लावला. तिखट काय तिखट खायला अवघड आहे. तिखट खायची सवय लागली तिला. ती सगळं हातबीत भरून ओके. आणि दोघी उन्हाला बसल्या, ते ऊन लागतंय मरणाचं. हो का? उन्हालाच बसलाय आज तर.
गार लागतं.
गार लागतंय. तिला तेल लावून डोकं विचारायचे पण चालेल. पाणी वगैरे भरायचं, पाणी भरायचे. झालं निवांत झालं आज लवकरच. चला आता आज फिरून यावं कुठंतरी. फिरून म्हणजे असंच इकडं तिकडं असं, बाहेर कुठं नाही, इथं जायचंय, साडी टिप मारायची त्याच्यामुळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या तुम्ही सगळेजण पण जेवायला. मी सकाळी रात्री भात बनवला होता, भात राहिला होता. ती भात आणि राजम्याची भाजी दोन्ही मिक्स करून खाल्लं सकाळी, म्हणजे नाश्ता केला थोडा. आता कपडे धुणार आधी, मग पोटभर जेवणार आणि मग शुभ्रान मी जाणार फिराय.
वरती या.